दिवसेंदिवस रक्ताची गरज वाढत आहे. ही गरज पूर्ण करण्यासाठी मनुष्याला रक्तदानाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे प्रत्येकाने रक्तदान चळवळीत सहभागी होत रक्तदान केले पाहिजे, असे दंतवैद्यकीय शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर मनीषा कुलकर्णी म्हणाल्या. नगर शहर जिल्हा दंतवैद्यकीय शाखेच्या वतीने जनकल्याण रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. आपल्या एका व्यक्तीच्या रक्तदानाने तीन जणांचे प्राण वाचू शकतात. आरोग्य क्षेत्रात आज आधुनिक उपचार पद्धती येत असल्या तरी रक्त ही अत्यावश्यक बाब आहे. त्यामुळे सामाजिक चळवळ अधिक व्यापक करणे गरजेचे असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर रमेश जाजू आणि डॉक्टर मार्तंडराव काशमपूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सचिव doctor Neha Jaju, doctor Fatima Shaikh, doctor Mangesh Kulkarni, doctor Abhijit Shinde, doctor Pallavi Chede, doctor Omkar Bhalsingh, doctor Sonam Muthiyan, doctor Amruta Dedgaonkar, doctor Varsha Shinde, जनकल्याण रक्तपेढीचे डॉक्टर हर्ष शहा, डॉक्टर विलास मढीकर आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर रमेश जाजू आणि डॉक्टर मार्तंडराव काशमपूरकर यांनी जिल्हा दंत वैद्यकीय शाखेच्या उपक्रमांचे कौतुक करून महिला पदाधिकाऱ्यांच्या उपक्रमातून संस्थेच्या लौकिकात नक्कीच भर पडेल असे सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.